विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगवान घडामोडी घडत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे विदर्भाच्या दौऱ्यावर असून ते विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारीचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची YB Chavan centre येथे माजी आमदार रमेश कदम हे पुन्हा एकदा मोहोळमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी यापूर्वीही शरद पवार यांची भेट घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्धार रमेश कदम यांनी केलाय. रमेश कदम यांनी 2014मध्ये मोहोळमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक जिंकली होती. त्यानंतर त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळातील गैरव्यवहार प्रकरणी अटक झाली होती. वर्षभरापूर्वी ते जामिनावर कारागृहातून बाहेर आले आहेत. दरम्यान तुरुंगात असतानाही रमेश कदम यांनी 2019मध्ये विधानसभेची अपेक्ष निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीतही त्यांना 24,000च्या जवळपास मते मिळाली होती. त्यानंतरही तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही मोहोळमध्ये त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. रमेश कदम यांनी YB Chavan centre येथे जाऊन शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीत प्रामुख्याने मोहोळ विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने माजी आमदार रमेश कदम आणि शरद पवार यांच्यातील भेटी महत्त्वाची मानली जात आहे. लोकसभेला राम सातपुतेंना पाठिंबा. माजी आमदार रमेश कदम यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. ते MIMकडून निवडणूक लढतील अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र MIMने सोलापूर मतदारसंघात उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे कदम यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय बदलला होता. त्यांनी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा दिला होता.